मी निलेश सुतार. केंद्र सरकारनं 3 सप्टेंबर रोजी GSTचा दर कमी करण्यात आलेला आहे. हा निर्णय अत्यंत स्वागतार्ह आहे. म्हणजे ते 18 ते 28% जो GST लागत होता तो आता थेट 5% आणि 12% करण्यात आलेला आहे. या निमित्ताने मी सर्वप्रथम केंद्र सरकारचं स्वागत करतो आणि हार्दिक अभिनंदन करतो. घरगुती खाण्याच्या वस्तू असतील, शैक्षणिक वस्तू असतील, आरोग्य विभागातल्या काही गोष्टी असतील, तर त्यांच्यावर जो लागणारा GST होता तो अत्यंत 18% 28%पर्यंत होता. आपल्याला नागरिकांना परवडणारा नव्हता, आमच्यासारख्या नागरिकांना. तो आता थेट 0% ते 5%वर त्यांनी आणलेला आहे. त्यामुळं जी महागाईची झळ बसत होती ती थोडीफार प्रमाणात कमी झालेली आहे. आणि इलेक्ट्रॉनिक वस्तू असतील अथवा वाहनं असतील, ज्या लोकांना सणासुदीला घेतात किंवा वापरण्यासाठी घेतात, त्यावरचा देखील GST त्यांनी जवळपास 12%वर आणलेला आहे. त्यामुळं जी आम्हाला सर्वसामान्यांना खिशाला परवडत नसणाऱ्या वस्तू देखील आम्ही आता घेऊ शकतो. त्यामुळे केंद्र सरकारचं आम्ही अभिनंदन करतो.